तीन मिनिटांमध्ये ब्राह्मण संपू असं वक्तव्य केल्यामुळं किंचक नवले यांना यांच्यावरती कारवाई झाली आणि आज त्यांना बेल मिळालेली आहे. किंचक नवले यांचं असं म्हणणं आहे की मी तीन मिनिटांमध्ये ब्राह्मण संपू असं म्हटलो असतो तर त्याला जीवांशी मारेन असं मला म्हणायचं नव्हतं, तर राजकीयदृष्ट्या ब्राह्मणाची जी काही सत्ता आहे ती राजकीय दृष्ट्या तुम्हाला संपवू असं मला म्हणायचं होतं. कारण मराठा समाजावरती होणारा अन्याय आणि जाणीवपूर्वक होणाऱ्या केसेस ह्या सर्व गोष्टींचा त्रास लक्षामध्ये घेऊन हे माझ्याकडून वक्तव्य झालं होतं असं किंचक नवले यांचं मत आहे. गावामध्ये आल्याच्यानंतर महिलांनी त्यांचं औक्षण केलं आणि जंगी असं स्वागत त्यांचं ग्रामस्थांनी केलेलं आहे. किंचक नवले आणि त्यांचे बंधू काय म्हणाले आपण ते सुद्धा ऐकू.
काय सांगाल, काय प्रतिक्रिया तुमची पहिली? आज गावामध्ये आलाय, पाच दिवस कोठडीमध्ये होता, काय पहिली प्रतिक्रिया असणार आहे, काय सांगाल?
सरकारने चुकीच्या पद्धतीने गुन्हा नोंद केला होता. माझ्या वक्तव्याचा त्यांनी विपर्यास केला. मला अ, ब्राह्मण समाजाला संपवणे म्हणजे मारून टाकणे ह्या उद्देशाने मी ते वक्तव्य केलंच नव्हतं. तर माझं वक्तव्य करण्याचा एक मुख्य उद्देश होता की बाबा तुम्ही जर मराठा समाजाला न्याय देणार नसाल तर आम्ही तुम्हाला राजकीय दृष्ट्या संपवून टाकू, हे मला म्हणायचं होतं. परंतु त्या बऱ्याचशा पत्रकारांनी त्याचा विपर्यास केला आणि त्याच बाईटच्या आधारेवर माझ्या नावावर दोन ठिकाणी त्यांनी गुन्हे नोंद केले. मला काल बेल भेटली. बेल भेटल्याच्या नंतर मी आलो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की खरोखरच महाराष्ट्र पोलीसचे खूप अभिनंदन, कारण मला त्यांनी कसलाच त्रास दिला नाही, कसे कसल्याही प्रकारची दडपशाही केली नाही. त्यांनी मला ज्या गोष्टी मागितल्या मी त्या सर्व गोष्टी, माझा मोबाईल असेल, त्यांनी माझं जे त्यांना पाहिजे ते मी त्यांनी मागितलं की देऊन टाकलं. त्यामुळे मला त्यांनी खूप, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की मराठा समाजाचा एक आधारस्तंभ सतीश माने शिंदे सरांनी, वकील ॲडव्होकेट सतीश माने शिंदे सरांनी आम्हाला खूप मदत केली.
मी लोकांना असा संदेश देतो, सरकारला संदेश देऊ इच्छितो, लोक तर सोबत आहेत. एका व्यक्तीवर गुन्हा नोंद होतो आणि गुन्हा नोंद झालेला व्यक्ती म्हणजे थोडक्यात आरोपी असतो. आरोपी ज्या वेळेस गावात येतो त्याचं एवढं वाजत गाजत स्वागत होतं. हा सरकारवरला रोष आहे. सरकारने याची मार्मिकता समजून घ्यायला पाहिजे, नसता येणाऱ्या इलेक्शनमध्ये सरकारला पराभवाचा सामना करावा लागेल. नंबर एक. दुसरा विषय आहे की गुन्हा नोंद करणं, भावाच्या वक्तव्याचा दुरुपयोग करण्यात आला, त्यांचा म्हणण्याचा उद्देश वेगळा वळण देण्यात आलं, त्याला एक राजकीय वळण देण्यात आलं आणि विधिमंडळामध्ये त्याच्यात विविध प्रकारचं मतं मांडली गेली. हे सगळं सरासर सरकारची चूक भूमिका आहे. सरकारने योग्य वेळी सुधारून घ्यावा आणि सगळे सोयरे सगळे सोयरे हा जरांगे पाटलांचा जो काय मागणी आहे ती मागणी तात्काळ सरकार मान्य करावी. सबंध मराठा समाज पाच सात कोटीच्या घरात आहे आणि सगळा मराठा समाज एकमुखाने जरांगे पाटलाच्या सोबत आहे. यापुढे आम्ही पूर्ण ताकदीनिशी, आतापर्यंत आम्ही कमी काम करत होतो, परंतु आता ही जी स्पीड आमची वाढणार आहे. सबंध मराठा कुठल्याही तरुणांना मी सगळ्यांना सांगू इच्छितो की कुणीही सरकारच्या दबावाला बळी पडायचं नाही, कुणी भ्यायचं काही कारण नाही, कारण की पोलीस बांधव सुद्धा तुमच्या सोबत आहेत, एवढं सांगतो. सर्व पोलीस बांधवाचे आभार व्यक्त करतो आणि आमचे मित्र श्री सतीश माने शिंदे सर, त्यांचे सुपुत्र श्री निखिल माने शिंदे आणि ॲडव्होकेट देसाई साहेब, ॲडव्होकेट टेकाळे साहेब आणि मुंबईच्या सर्व मराठा टीमचे पवार, ॲडव्होकेट पवार साहेब असतील, सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की ज्यांनी माझ्या बंधूला मुक्त करण्यासाठी माझी खूप आणि खूप मदत केलेली आहे.